तर मित्रांनो, 2 दिवसापूर्वी भरपूर लोकांचं जे ओलाचं ॲप आहे ते लॉग आउट ॲटोमॅटिक होत होतं. माझंसुद्धा झालं होतं आणि ते लॉग इन परत होत नव्हतं लवकर. तर त्याच्यासाठी काय करायचं, समजा इथून पुढं जरी झालं तरी काय करायचं, किंवा जर ज्यांचं बंद पडून जर आता चालूच होत नाही तर त्यांनी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. घाबरून जायची गरज नाही. आणि दुसरा विषय हा होता की जे लोक टू व्हीलरचं ॲप वापरत होते, ओलाचं टू व्हीलरचं, तर त्यांची IDसुद्धा बंद पडायला लागल्यात. ब्लॉक नाही होत, बंद पडते. आता नंतर ब्लॉक होत असेल तर माहीत नाही मला, कारण ब्लॉक होतं हे त्याची इन्फॉर्मेशन अजून आपल्यापर्यंत आली नाही. पण ॲटोमॅटिक बंद होत होतं आणि जेव्हा तुम्ही लॉग इन करायला जात होते तेव्हा तुमचा नंबर हा ओलाच्या कॅबसाठी पहिलाच रजिस्टर आहे असं येत होतं आणि तुमचं लॉग इन होत नव्हतं. जर मग तुम्ही ऑफिसला गेले तर ऑफिसवाला फक्त काय बोलायचा की 300 रुपये द्यावे लागतील, मग तुमचा चालू करून देतो. तर हा खूप मोठा किस्सा घडलेला आहे. ह्याचा पण तुम्हाला डिटेल्समध्ये तुम्हाला व्हिडिओ मी नेक्स्ट टाईम बनवून देईल. तर आता ह्या दोन्हीवरती काय करायचं हे मी तुम्हाला पूर्ण पद्धतशीर सांगतो. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक नका करू, शेअर नका करू, कमेंटसुद्धा नका करू, पण ही माहितीची व्हिडिओ आहे, फक्त पूर्ण बघा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ज्या मोठ्या मोठ्या व्हिडिओ आहेत त्या यूट्यूबलाच येतात आणि ज्या छोट्या छोट्या व्हिडिओ आहेत त्या आपल्या फेसबुकला येतात आणि इंस्टाग्रामला येतात. तर यूट्यूबला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे भविष्यात एखादी व्हिडिओ कमीत कमी तुमच्या फायद्यासाठी कुठंतरी तुम्हाला बघायला मिळेल. तर चला चालू करूयात. तर मित्रांनो, 2 दिवसाखाली ओलाचं ॲप ॲटोमॅटिक लॉग आउट होत होतं. माझं झालं, मी लॉग इन करण्याचा प्रयत्न करत होतो पण होत नव्हतं, लॉग इन एरर येत होतं. तर घाबरून जायची काहीच गरज नाही. जोपर्यंत तुमचं ओलाचं ॲप चालू होत नाही तोपर्यंत परत परत रिटर्न त्याच्यात मोबाईल नंबर आपला टाकून लॉग इन करायचा प्रयत्न करायचा. कधी कधी OTP येत नाही, मग परत OTP येतो. जर OTP आला तर OTP घेत नाही, पण तुम्ही कंटिन्यू जर ते तसंच करत राहिला, मोबाईल एरोप्लेन मोडला टाकून वगैरे किंवा लोकेशन वगैरे चेंज करून, तर ते शक्य आहे, म्हणजे ते चालू होत होतं. कारण की मी कल्याणी नगरला होतो तेव्हा माझं बंद पडलं होतं, माझं चालू नाही झालं. मी भरपूर वेळा ट्राय केला आणि काही वेळाच्या नंतर ते परत सक्सेसफुली ट्राय झालं आणि माझं चालू झालं की मला लगेच आपल्या एका फॉलोअर मित्राचा फोन आला की असा असा विषय होतो आहे का? म्हणलं होतो आहे, पण काही भ्यायची गरज नाही, ते तुम्ही जास्त वेळ ट्राय करा, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहा, ओला चालू होत आहे. तर हा झाला ॲटोमॅटिक बंद पडण्याचा विषय. दुसरा विषय असा आहे की जी लोकं टू व्हीलरचे ॲप वापरत होते त्यांचा विषय सांगतो. टू व्हीलरचे ॲप जी लोकं टू व्हीलरचे ॲप जास्तीत जास्त ट्राय करून म्हणजे रेग्युलर ॲप बंद करून टू व्हीलरच्या ॲपला जास्त वेळा लॉग इन करण्याचा प्रयत्न करत होते, ड्युटी ऑन जाण्याचा प्रयत्न करत होते, परत परत त्याच गोष्टी करत होते, त्या लोकांचं ओलाचं जे ॲप आहे ते ॲटोमॅटिक बंद झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर टाकून जेव्हा लॉग इन करण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस तुम्हाला स्क्रीनवर असं एरर येतं, इंग्लिशमध्ये तर मी तुम्हाला मराठीतून सांगतो की तुमचा मोबाईल नंबर हा पहिलाच कारसाठी रजिस्टर झालेला आहे, तर हा नंबर तुमच्या ओलाला रजिस्टर होत नाही. आणि त्याच्यासाठी लोकं ओला उबेरच्या ऑफिसला जात होती, कारण माझाच एक मित्र ओलाच्या ऑफिसला जाऊन आला आणि त्याचा काय तिथं विषय झाला आणि आम्ही काय विषय केला हे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तर तसं झालं टू व्हीलरच्या ॲपमुळं. एरर काय की तुमचा जो नंबर आहे तो कॅबसाठी रजिस्टर आहे, विषय हा एरर आहे. तुम्हाला दुसरा एरर येत असेल तर त्याची पण मला माहिती पोहोचवा, मी त्याच्यावरती पण अभ्यास करून आपण व्हिडिओ बनवतो. तर असं जेव्हा येत होतं तेव्हा पूर्ण मोबाईल रजिस्टर स्विच ऑफ करायचा किंवा आपण फॅक्टरी रिसेट करतो, रिबूट करतो, तसा पद्धतीने रिबूट करून जर तुम्ही ट्राय केलं तर त्याच्यातला जुना डाटा आहे तो पूर्ण जुना डाटा रिसेट होतो. म्हणजे जे तुम्ही टू व्हीलरच्या ॲपसाठी जे प्रयत्न केलेत तो पूर्ण डाटा तुमचा रिसेट होतो. कधी? जेव्हा तुम्ही मोबाईल रिबूट करता किंवा रिसेट करता तेव्हा. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ओलाचा ॲप डाउनलोड करून त्याच्यात नंबर टाकता तेव्हा सक्सेसफुली लॉग इन होतं. एक छोटीशी गोष्ट आहे, जास्त नाही घाबरायचं, काही गरज नाही. जरी कधी काय अडचण आली तरी कमेंट करून सांगत जाऊ, आपण त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवत जाऊ. धन्यवाद.